जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अंतिम प्रभाग रचनेवर अखेर अमरावती विभागीय आयुक्त श्वेता सिंगल यांच्या मंजुरीची मोहर उमटली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेचे बासष्ट गट व पंचायत समितीचे एकशे चोवीस गणांच्या प्रारूप प्रभाग रचनेवर चौदा ते एकवीस जुलैपर्यंत आक्षेप मागविण्यात आले होते. जिल्ह्यातून एकूण एकोणतीस आक्षेप जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आले होते. त्या सर्वाधिक अकरा आक्षेप उमरखेड तालुक्यातील होते. त्यावर विभागीय आयुक्तांनी सुनावणी घेऊन अकरा ऑगस्टला निर्णय दिलाय. यवतमाळ तालुक्यातील एक आक्षेप मान्य करण्यात आला तर केळापूर तालुक्यातील एक आक्षेप मागे घेण्यात आला. इतर सत्तावीस आक्षेप आयुक्तांनी फेटाळले आहेत. आयुक्तांनी मान्य केलेल्या आक्षेपाच्या अनुषंगाने प्रशासनाने प्रभाग रचनेत बदल करून अंतिम प्रस्ताव आयुक्तांकडे सादर केला होता. त्यावरही अंतिम मंजुरीची मोहर उमटली. गट व गणांची प्रभाग रचना अंतिम झाल्याने तालुका स्तरावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.